तर नमस्कार मित्रांनो, आज आम्ही चाललोय सशेव. ह्या पा एवढी गँग आहे आमच्या सशेव जायला. या म्हातारा बी आहे आमच्या संग. तुम्हाला पुढं व्हिडिओ मध्ये दाखवू नेमकी काय काय झाला नेमकी आज सशेव जाताना.
हा, तुला कुत्रा घरी.
वा! दडेला असेल नाही तर बादशाह. हा? प्रिय.
आता नेक्स्ट टाइम चला.
आता सध्या आम्ही चाललोय अं, सस हुडकाया, पण सगळं बांध हुडकून झाल्यान अजून एक बी एक बी ससा नाही भेटला.
एक काही नाही भेटला.
सगळी अशी चालत वांबळत का म्हणतात, अं, उठून जरी पळाला तरी जीवाला शांती भेटल, पण उठून बी पळत नाही तो ससा.
पब्लिक दाखव पब्लिक.
पुढे माहित नाही. इकडं नाही ताज्या ताज्या लेंड्या पडेल आहे ती गावांमधून, तरी भी कुछ फायदा नहीं हुआ है. हुटर, हा. वा! उहुं, मजा नहीं आ रहा.
ए चाव वर चला, ये चाव वर.
चला वर.
मागाशी झटका लागला हा ना.
दिवस गेला भाऊ, पण काय उठला नाही ससा. ह्या उन्हात आणतलं एक कठीण आहे राव.
म्हातारा म्हातारा.
रोयाला की रोयाला.
हा.
आम्ही ही वाघूर लावले वळाच आहे मी मला वळा नाही येईल पाण्यातून पळत पळत येईल, पण तसंच नाही, पाणी नाही वळाला.
सात वाघुरी लावले, सात सात वाघुरी लावलेल्या त्याने, एक बी उठला नाही.
आता आमच्या वाघ ही आमची टीम.
ही आमची टीम, सशावाली टीम. बोला जय आदिवासी.
तो आख्याचा पाच याच्या दाखवा.
हा, ही टीम नाईट करून आम्हाला ससा भेटा ना.
नाईटला आली होती या, नाईट केले आणि डीए करायला आली होती, तरी पण काय ससा भेटत नाही.
हा.
तसे त्या लेंड्या भेटल्यात.
सशाच्या फक्त लेंड्या. आणि सगळ्यात महत्वाचं जर म्हणलं तर यांनी रात्री जिकडं वाघूर लावली होती तिकडं ससा आगून गेलाय, पण येली लेंड्या पडेल होत्या तिडशी, पण येली काही ससा भेटला नाही. आणि इकडं घासात आता आता जाऊ आम्ही थोडासा पुढं.
पाण्याच्या वाट्याला आम्ही आम्हाला अरे इकडून असला असला गेलोय.
चला आता लावा ताकद.
ए घास असतो बरं.
बाप, घास घेते रे कापून.
हा पै यांचा ध्यान कुठं त्यात पै आव्यात बसेल असेल तर.
अरे इथं बहुत निळवंड आहे.
अरे घास मोडला रे पोरांनो.
मुळा सापड
हा रोयानं मुळा गाव असलाय मग रोया आता मग काय मुळा तू आता मुळच काय तू
हा.
काय
अरे अजून असतील ना.
दुसरा घे ना तुला.
अरे त्या जिंदाड म्हाताऱ्याचं आहे तो फार भूत. सगळ्यांनी मुळं घेतलं ती खात्या ती. हे देखो.
काय काय ते ते आलाय हे चोरी नाही करायची बरं का, विचारून काय वाटलंस तर पण चोरी करू नका अजिबात.
संपलं ना? हिला मुळात नाही राहिला, हिला हिला मुळात नाही राहिला.
अरे ह्या इडाने एवढी लय ती.
संपला कुठं
अरे वांद्रे ह्या इडाने हेर हे इकडून मागच्या.
आमची पोरं लय बुकावली होती आज, यांनी पहिल्यांदा चोरी केली नाही तर चोरी करीतच नाही यांनी.
त्याला बारकच भेटलाय. चिंगळी चिंगळी भेटली एवढ्या एवढा.
हा एकच भेटला छोटा.
हा
मोठा आहे
हम्म इसको भी मिल गया.
ए, समुद्र
आमच्या गावच्या चांगल्या माणसासाठी त्याच्यामुळं आम्ही पडलं देऊ
दिलदार माणूस आहे आमच्या गावात तो.
त्याच्यामुळं नाही तर मग दुसरा कोणी असतो ना तर नसता हात लावला, पण चांगला आहे बिचारा तो माणूस.
चांगलाच माणूस आहे.
आता काय
जलवा जलवा.
चिकाट लागला हो.
ह्या वरच्या काटा तिकडे वाटतं.
आता आम्ही शेवटचं काय हुसकून पाहणार आहे, उठलं तर ठीक, नाही तर आम्ही द्वारे गोळा करून सरळ घरी निघून जाणार आहे भाऊ. असा वैतागून गेलोय तुम्हाला सांगतो. हा दिवस गेला पण आता मुळे दिवस भारी सुटलोय आता आम्ही.
हा यात दर पडला.
ए बा, हात दे, हात दे, अरे रोय हात दे, रोय हात दे तू.
कपाट इथे आता.
उडल रे उडल आता.
होय पुढे हा
मुळाला चिकट लागलाय. हन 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 हन
हा ना विचार बसल टाळक्यात.
हन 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 तिथे
हा
लेकिन राहते ना.
फार दमली त्या तिकडं माझा मामा एकटाच आहे, खरवाडी सुटलाय आणि ते बांध आणि इकडे म्हातारा. आणि मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट, आज आमच्या गावातून दिंडी चाले त्र्यंबकेश्वरला आणि इकडे आम्हीच तसे आलोय. म्हणजे आता निघाले वाटतं, आवाज येतोय तिकडून. दिंडी चाले ना, आम्ही आता मस्त सेवा आलोय.
काय झालं मला तिकडे काय त्याला
या इडानी लेंड्या सश्याच्या पण इकडून आता घेतल्या गोळा करून. लय पुंगी वाजले सगळी, कोण कुठं झटकीत होतं कोण इकडून. हा इकडे लेंड्या हा नेमकी तो ससा यांच्या शेतात हागा येतोय, चराया येतोय, हागा येतोय आणि मुक्कामी दुसऱ्याच्या शेतात जातोय मला वाटत. शाबास.
ती काडी कुठे राहते? काढ लागत आहे मग.
कुठे आहे कुठे
वो घर पे काय
कवा मग काय मागला तर कशा कशा
मोड ना मोड ना.
काठी ना पडत नाही आणि ससा आल्यावर कसा पडणार आहे?
पडत.
टेन्शन आला बा, काही ससा नाही सापडला.
सर, तुमच्या काय प्रतिक्रियात बोला.
टेन्शन आला, एक ससा नाही सापडला.
हे बा इकडं एवढ्या वाघोली लावल्या, लय दमलो.
हा सर, तुमच्या काय प्रक्रिया प्रति- प्रतिक्रिया?
ससा चरायला आपल्या इकडे येतो आणि बसायला दुसऱ्याच्या वावरात जातो, हागायला आपल्या वावरात येतो,
हा का तो आपल्याच वावरात. खत आपल्या वावराला.
हं, हं, हं.
खत आपल्या वावरात आणि बसायला. एवढा फिरलो पण एक ससा नाही भेटला.
केव्हापासून फिरत आहात तुम्ही?
दोन तास झालं, दोन तीन तास झाले,
दोन तीन तास झाले. आता आता टाक्यात जाऊन नाईन्टी मारा,
<laughs> यांचा लय मोठा धोरण आहे.
टाक्यात जाऊन नाईन्टी मारा म्हणजे बाहेर होते.
सब धोका दे दिया.
सर, अजून काय तुमच्या काय म्हणणं आहे याच्याबद्दल?
काय नाही, आता घरी जाऊन निवांत झोपून घ्या. काय नाही, आता नाईट करायची, नाईट
राती बी नाईट केलेले यांनी आणि तो ससा यांच्या वाघरीपाशी येऊन हागून गेलाय आणि हे तेव्हा घरी आलं होतं वाटायला निघून.
रात्री नाईट करले आम्ही. हा घरी निघून आलो.
आता एकच आहे ना वाघूर.
आणि आता हे फुल वांबळलेले आहेत. आणि मी लेट आलेलो ना, त्याच्यामुळे मला एवढा काय माहित नाही. मला लय इथले अर्धा पाऊण तास होईल आलो येऊन, मी नंतर आलेलो ना. हम्म लावा ताकद चला आता मग.
भारी बनव बरं का, एकदम भारी व्हिडिओ आला पाहिजे.
हम्म.